सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये एक आजीबाई चक्क रॅप गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. आजीचा जबरदस्त डान्स पाहून कोणीही थक्क होईल. या आजीने एक नंबर असा डान्स केला आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला तरुणांचा एक ग्रुप दिसत आहे. या ग्रुपमध्ये काही तरुण रॅप म्हणताना दिसत आहेत आणि या रॅपवर डान्स करताना दिसत आहेत. पण व्हिडिओ तुम्हाला या तरुणांबरोबर एक आजीबाई दिसेल, जी जबरदस्त डान्स करताना दिसते. आजीचा हा व्हिडिओ पाहून कोणीही थक्क होईल. साडी नेसलेल्या या आजीबाईंच्या हातात मोबाईल आणि पिशवी होती, त्यामुळे तिला मनसोक्त डान्स करता येत नव्हता. या व्हिडिओत तुम्हाला दिसेल की आजीबाई आपली पिशवी आणि मोबाईल एका तरुणाच्या हातात देते आणि अफलातून डान्स स्टेप करत रॅपचा आनंद लुटते. तिच्या या डान्स स्टेप पाहून कोणीही अवाक होईल. एवढंच काय तर पुढे आजीबाई खाली बसून सुद्धा जबरदस्त डान्स करताना दिसत आहे. आजीचा डान्स पाहून सर्व तरुण थक्क होतात आणि आजीला प्रोत्साहन देताना दिसत आहेत. या आजीची ऊर्जा पाहून तुम्हालाही आजीसारखा डान्स करावा असा वाटेल. असं म्हणतात, जगण्याचा आनंद घेण्यासाठी वयाचे बंधन नसते. आजीचा हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही हे खरं वाटेल.